नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण उपवासासाठी हिरवी मिरचीची चटणी बनवूया. अगदीच टेस्टी बघा, तोंडाला चव आणणारी. एक अर्धी वाटी मी शेंगदाणा घेतलं, ते शेंगदाणा आपण चांगलं खमंग भाजून घेऊया तव्यामध्ये. लोखंडाचा तवा ठेवला मी गॅसवर. लोखंडाच्या तव्यात खूप टेस्ट लागते बघा हिरवी मिरची चटणी बनवल्यावर. तुम्ही पण नक्की एकदा बनवून बघा. शेंगदाणा चांगलं भाजून घेऊया आपण. तर शेंगदाणा डाग पडोस तर भाजून घेतले तर आता ही मिरच्याची मी देठं काढून स्वच्छ धुवून घेतलेली बघा. आता मिरची घालूया आपण. मिरची पण चांगली तडतड ओढूस तर भाजून घ्यायची आपण. लगेच तेल ओतायचं नाही, थोड्या टायमानं ओतायचं. अशीच भाजून घ्यायची पहिल्यांदा. शक्यतो तुम्ही असेच भाजून घ्या, नंतर तेल ओता. असं भाजल्यामुळे खूप टेस्ट लागते. आता आपण तेल घालू एक चमचा. सगळीकडे असं पसरून तेल घालायचं. तेल घातल्यानंतर अजून भाजून घ्यायची व्यवस्थित. मिरचीला पण चांगलं असं डाग पडूस तर भाजून घ्यायची. कच्चा पण निघून जातो त्याचा आणि चवीला छान लागते. तुम्ही भाकरीसोबत वरीच्या खाऊ शकताय. उपवासासंग तोंडी लावायला पण तुम्ही घेऊ शकताय. कोणते फराळ खायला लागला तर तुम्ही चटणी तोंडी लावायला घ्या, खूप छान लागते. आता आपण भाजल्या शेंगदाणे त्यात मिरचीत घालूया. परत एकदा भाजून घेऊया आपण. दोन्ही मिक्स करून चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं. टेस्ट वाढते अजून त्याची. एकसारखं हलवून घेऊया. चवीपुरतं मीठ घालायचं, परत मिक्स करून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर मिक्स करून खालवर करून घ्यायचं व्यवस्थित. सगळ्या मिरचीला मीठ लागलं पाहिजे आपल्या. जेवढी मिरची शेंगदाणे छान भाजेल तेवढं मिर खमंग अशी चटणी लागते.
आता आपण एक ताट ठेवूया त्याच्यावर, एक वाफ काढून घेऊया. गॅस तर बंद केला आहे आपण. झाकण आता लगेच काढून घ्यायचं. जराशी थोडी मिरची आपली वापरून निघते बघा. गॅस बंद करून घेतला. मिरची पण आपली थंड झाली आता. तर मिरची आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. तुम्ही अशी पण खलबत्त्यात केली तर चालेल, चटणी छान लागते बघा. आपल्याला ही चटणी जास्त बारीक करायची नाही, दरदरात ठेवायची, मोठी जाडसर ठेवायची. मिक्सर चालू बंद करूनच बारीक करायची. एकसारखा मिक्सर चालू ठेवायचा ना, मग चटणी लई बारीक होते. बघा अशा पद्धतीने जाडसर ठेवली आहे मी चटणी. खूप टेस्टी ही चटणी लागते, नक्की करून बघा. वरीच्या भाकरीसंग तुम्ही खाऊ शकता उपवासाला. खमंग अशी हिरव्या मिरचीची चटणी आपली उपवासासाठी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय काही कलर पण आला छान. चवीला तर अप्रतिम झाली ही चटणी, तोंडाला चव आणणारी ही चटणी झालेली आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा.